भारतीय संस्कृती अतिप्राचीन आहे. भारतीय संस्कृतीचे एक प्रतीक कोणार्कचे सूर्यमंदिर. कोणार्कचे सूर्यमंदिर हे चंद्रभागा नदीच्या काठावरती बनवले आहे. या मंदिराची उंची दोनशे एकोणतीस फूट आहे. कोणार्कचे सूर्यमंदिर हे बाराशे त्रेचाळीस ते बाराशे पंचावन्न मध्ये कंदवंशचे राजा नरसिंहदेवराव प्रथम यांनी कंदवंशातील लोकांना भगवान सूर्यदेवाची आराधना करण्यासाठी बनवले होते. या मंदिराची रचना ज्याप्रमाणे भगवान सूर्यदेव रथावर विराजमान असतात त्याप्रमाणे या मंदिराची रचना केली होती. या मंदिराला दोन्ही साईडने बारा जोडी चाके बसवण्यात आली होती. त्याचबरोबर हे मंदिर जसं ब बनवण्यात आलं होतं त्यासमोर एक सात घोडे या मंदिराला ओढण्यासाठी बन बसवण्यात आले होते. परंतु वर्षानुवर्षे होणाऱ्या बदलामुळे ते घोडे आज तिथं नाही, एकच घोडा त्यापैकी शेष राहिलेला आहे. हे मंदिर बनवण्यासाठी बाराशे कामगारांनी बारा वर्ष काम करून हे मंदिर बनवलं होतं. कोणार्क सूर्य मंदिरामध्ये भगवान सूर्यदेवाची मूर्ती हवेत लटकत होती. त्याचं कारण असं होतं की मंदिराच्या वरती एक खूप मोठं मॅग्नेट बसवलं होतं. ते मॅग्नेट बसवलेलं असल्यामुळे भगवान सूर्यदेवाची मूर्ती हवेत तरंगत होती. परंतु ते मॅग्नेट काय असायचं की समुद्रातून जे प्रवासी जहाज जात होते त्यांना समुद्राच्या किनाऱ्याकडे ते मॅग्नेट ओढत होतं. त्यामुळे पोर्तुगीज लोकांनी ते खूप मोठं मॅग्नेट आपल्यासोबत ते काढून घेऊन गेले. अशी मान्यता आहे की भगवान श्रीकृष्णाचा मुलगा सांब याला कुष्ठरोग झाला होता व देवर्षी नारद मुनी यांच्या सांगण्यावरून सांब याने याच ठिकाणी चंद्रभागाच्या नदीच्या किनारी भगवान सूर्यदेवाची आराधना केली होती व सांब याचा कुष्ठरोग बरा झाला होता. कोणार्कच्या सूर्यमंदिराला इस्कॉन या कंपनीने एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जागतिक दर्जा निर्माण करून दिला आहे. कोणार्कचे सूर्यमंदिर हे भारतीय संस्कृतीची एक विरासत आहे. परदेशी आक्रमणकारांनी भारतातील जे महत्त्वाचे प्रसिद्ध ठिकाणे होते त्यांना नेस्तनाबूत करण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु ह्या ऐतिहासिक वस्तूंची निर्मिती अशी केली होती की त्या वस्तू आजही हजारो वर्ष जशाच्या तशा साबूत आहे. कोणार्कचे सूर्यमंदिर फक्त एक पर्यटनाचे साधन आज बनून राहिलेले आहे. सूर्यदेवाची मूर्ती या मंदिरामध्ये आज नाही, कारण काळाच्या ओघानुसार या मंदिरामध्ये ती अवेलेबल नाही, कोणी तर ती काढून नेली असावी असा एक अंदाज आपण लावू शकतो. असेच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.